नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आज शेलारपाडा येथे, जिथे आहे श्री श्री विनोद बिहारी जी यांचं मंदिर. ते आहे कृष्णाच्या समर्पित. तर बघूया आपण मंदिर कसं आहे ते. मंदिर तर असं बाहेरून खूपच छान वाटतंय. सुंदर असं मंदिर बनवलं आहे. त्याचं रंगरंगोटी पण छान केलेली आहे. बघूया आपण.
आज आपण भेट देणार आहोत एका अशा मंदिराला जे अजून कोणाला जास्त माहीत नाही आहे म्हणा किंवा त्याची प्रसिद्धी एवढी झाली नाही आहे. तर हे मंदिर आहे राधे विनोद बिहारीजी यांचे मंदिर. काही लोक याला इस्कॉन मंदिर देखील म्हणतात, पण हे इस्कॉन मंदिर टेम्पल नाही आहे. मंदिराच्या आत जाण्यापूर्वी आपण समोरच असे तुळशी वृंदावन आहे ते बघून आत जाऊया. आत गेल्यावरती मंदिराचे रूप पाहून, आतले सौंदर्य बघून खरंच मन खूप प्रसन्न होऊन जाते. वेगळ्याच एका अशा भक्तिमय वातावरणात आपण बुडून जातो. हे मंदिर बघताना जेवढे समाधान वाटते तेवढेच आत असलेल्या राधाकृष्णांची तेजस्वी मूर्ती आपले लक्ष वेधून घेते. कमालीचे तेज, आनंद चेहऱ्यावर आहे त्यांच्या. गर्दी कमी असल्यामुळे आपल्याला मनासारखे दर्शन घेता येते. आठवड्याचा मधला दिवस असल्याकारणाने असेल.
तर इथे आहे जपमाळ. इथे जपमाळ देखील कोणाला करायची असेल तर इथे करू शकतो आपण. हे मंदिर दोन मजली असून वर सुद्धा इथे आपण जाऊ शकतो. चला तर मग वरती बघूया. राधा आणि कृष्ण यांच्यातील आध्यात्मिक संबंधाचे हे मंदिर एक प्रतीक आहे, जे प्रेम आणि भक्तीचा संदेश देते. ह्या इथे सुंदर असे नक्षीकाम, सुंदर असे चित्र रेखाटण्यात आले आहेत. या मंदिराच्या कोणतीच अशी जागा नाही की त्या रिकामी ठेवली नाही की जिकडे आप नक्षीकाम, सुंदर चित्रकला, जिथे आपली नजर जाईल तिथे आपल्या तोंडातून नुसतं सुंदरच निघेल. त्या वरच्या दालनामध्ये श्रीकृष्णाच्या काही लीला चित्राच्या स्वरूपात दाखवल्या गेलेल्या आहेत. मंदिरात येऊन मन शांत होते आणि बाह्य जगापासून दूर राहून आत्मिक शांती मिळते. ज्या ठिकाणी मीपणाचा अहंकार गळून पडतो ते स्थान म्हणजे मंदिर. बघा ना किती सुंदर असं नक्षीकाम वरती केलंय. हे मंदिर सुरू होऊन नुकतेच एक वर्ष झाले आहे.
मंदिर तर एकदम मस्तच बनवलं आहे. तुम्ही बघा इकडच्या सगळ्या अशा मूर्त्या, आतली कलाकुसरी, कलर काम एकदम भारी आहे एकदम.
हे मंदिर केवळ एक वास्तू नसून श्रद्धा आणि भक्तीचे केंद्र आहे, जिथे आध्यात्मिक कार्यक्रम आणि उत्सव साजरे केले जातात.
तर ह्या मंदिराच्या शेजारीच आपणास बघायला मिळते हे असे थोडे छोटेसे तलाव आणि त्या तलावामध्ये छोटे छोटे मासे सुद्धा आहेत.
तर इथे आहे गौशाळा, त्या मंदिराच्या बाजूलाच आहे ना. त्यांना चारा पाहिजे वाटतं, त्यांना भूक लागली आहे. वासरं आहेत आणि गाय आहे. गौसेवा काय देऊ तुला? हा,
दुपारी हे मंदिर एक ते चार मध्ये बंद असते, याची सर्वांनी काळजी घ्या.
चला आता मी आता आजचा व्हिडिओ इथे संपवतो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला असा उत्साह मिळतो, प्रोत्साहन मिळतं की नवीन नवीन ठिकाणं तुम्हाला दाखवण्याची. चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, की जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. हे आले गौशाळेचे गाई, वासरं, घोडं, डोळं हे गौशाळ्याचे आहेत. मगाशी आतमध्ये बघितले तर नव्हती, ही चरायला गेली होती. ही चरून आता आली आहेत गौशाळेमध्ये. मस्त ना? मंदिर थोडंसं आतमध्ये आहे म्हणून इथे ट्रॅव्हलिंगचं थोडंसं प्रॉब्लेम आहे. तर या मंदिराला येण्यासाठी थोडंसं पब्लिक ट्रान्सपोर्टचा थोडासा प्रॉब्लेम आहे. मी सेंट्रल लाईनची गाडी पकडली विक्रोळीवरून कल्याणला येण्यासाठी. कल्याणवरून नेवाळी फाटा वीस रुपये रिक्षा आहे आणि तिथून मी परत दुसरी एक रिक्षा केली. वातावरण जर थंड असेल ना तर चालायला काय वाटत नाही. माणसाने ना चालले पाहिजे, भरपूर चालले पाहिजे. चालण्याचे फायदे भरपूर आहेत. एक प्रकारचा व्यायामसुद्धा आहे तो, आणि दुसरं म्हणजे पैसेसुद्धा वाचतात.